अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील नागरिकांचे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन हरवले होते या संदर्भात नागरिकांनी केलेल्या तक्रारीवरून प्रॉपर्टी मिसिंगची नोंद करण्यात आली होती सुधाकर पठारे पोलीस उपायुक्त सुरेश वराडे सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभाग तसेच अशोक भगत वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली या मोबाईल फोनचा शोध घेण्यासाठी विशेष तांत्रिक माहितीचा आधार घेतला गेला या मोहिमेत पोलिसांनी चार लाख अडुसष्ट हजार तीनशे साठ रुपये किमतीचे सव्वीस मोबाईल फोन शोधून काढण्यात यश आले शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एका कार्यक्रमादरम्यान या मोबाईल फोनचे हस्तांतरण करण्यात आले सहाय्यक पोलिस आयुक्त सुरेश वराडे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या हस्ते हे मोबाईल तक्रारदारांना परत करण्यात आले मोबाईल परत मिळाल्यामुळे नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आणि त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गेल्या दोन महिन्यात जे मोबाईल हरवलेले आहेत काय भाज्या आणायला गेलेले काय रिक्षात न गेलेले असे किंवा कुणाला कुठे पडले डे हे लक्षात राहिले नाही असे एकूण सी आय ए म्हणून काढलेलं आहे शासनाने त्याच्यावरती आल्यानंतर मिसिंगची मध्ये दाखल झालेले आहेत असे सव्वीस मोबाईल शोधण्यात यश आलेले आहे आणि ते आज आपल्या सगळ्यांच्या समक्ष सर्वांना ते परत करण्यात कोणी रिक्षा चालक आहे कोणी मजदूर आहे रिटायर झालेले आहेत अशा वेगवेगळ्या सव्वीस लोकांना हे मोबाईल परत करण्यात आलेले आहेत टोटल चार लाख अडुसष्ट हजार रुपयाचे मोबाईल आपण वेगवेगळ्या कंपन्यांचे परत दिलेले आहेत हे मोबाईल शोधण्यामध्ये आमच्या पुलटेशनला खास पथक तयार करण्यात आलेलं आहे त्याचे प्रमुख आहेत आमचे हेड कॉन्स्टेबल विकास वळवी त्यांना मदतीला गायकर आहेत गुन्हे शोध पथकाचे पी एस आय शेख आहेत हेड कॉन्स्टेबल सौदाने पादीर वळवी आणि इतर त्यांचे जे सर्व टीम आहे राजगे त्याचप्रमाणे गडगे हे ज्यांना मदत करतात ह्या सर्वांनी त्यांचे वेगवेगळ्या ॲड्रेसवरनं त्या सी आय पोर्टलमध्ये जेव्हा तो कार्ड चेंज करतो तेव्हा ते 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 तो नवीन कार्ड टाकलं तर आपल्याला ॲड्रेस मिळतो आणि त्याच्याकरता वेळ लागत आहे हे मोबाईल मिळण्यासाठी कारण चोरही हुशार झालेला आहे तर त्याच्यामुळे जेव्हा त्या नवीन कार्ड येईल त्याचा आपल्याला ह्यांना मेसेज येतो त्या कंपनीकडनं त्या पोर्टलवरनं आणि त्याच्यावरून ते पत्त्यावरून काय बाहेर गावाला असतात काही गुजरातहून आणलेले आहेत मोबाईल असे वेगवेगळ्या ठिकाणावर ते मोबाईल जमा करण्यात यश आलेले आहेत आणि आज असं हे आपण अशा प्रकारे सव्वीस मोबाईल या दोन महिन्यामध्ये चार लाख अडुसष्ट हजारचे परत करण्याकरता जप्त करून त्या लोकांना देण्याकरता आपण यशस्वी झालेलो आहे की सतत मोहीम चालू आहे जुने काही गेलेले आहेत ते सी आय पोर्टल दाखल आहेत पण जोपर्यंत त्यात कार्ड टाकत नाही आपल्याला मेसेज येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला पकडणं थोडा अवघड जात आहे नेहमी सतत ही प्रोसेस चालू आहे तर अशा प्रकारे या पथकाने सी आय पोर्टलचे वळवी सौंदाने फादेर शेख साहेब यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे तर याकरता सर्वांना या आमच्या सहाय्यक पोलीस आयुक्त वरिष्ठ अधिकारी यांनी त्यांचं अभिनंदन करून त्यांना बक्षीस देखील डिक्लेअर के केलेलं आहे तर या पुढे देखील असंच काम चालू राहील याच्यामध्ये आरोपी आरोप नाही कारण मोबाईलच मिसिंग झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ते त्यांना मिळाले किंवा कुणी दिले असेल सांगत नाहीत लोक काहीने ते मोबाईल पाठवून पण दिलेले कुरेरने पण मोबाईल आलेले जर काही चोर असतात तर त्यांनी ते पाठवलीच नसतं तर सर्वसामान्यांकडेच ते मिळालेले आहेत मोबाईल